खारीक डिंक लाडू बनवण्यासाठी मी इथे डिंक घेतलाय. हा शंभर ग्रॅम डिंक आहे, अशा प्रकारे असतो दिसायला आणि छोट्या साईजचा घ्यायचा आणि समजा मोठा असला, मोठे तुकडे असले तर थोडेसे फोडून घ्यायचे. त्यानंतर बदाम घेतलेत मी असे आणि हे बदाम मी सुरीने अगदी बारीक कापून घेतले आहेत. मिक्सरला कसं एकदम त्याची पावडर होते ना, मग मजा जाते त्याची, म्हणून मी अशा प्रकारे सुरीने कापून घेतलेत. पन्नास ग्रॅम काजू घेतले आहेत मी, पन्नास ग्रॅम मनुका घेतले आहेत. इथे तुमच्याकडे काळ्या असल्या, काळ्या आणि ह्या दोन्ही मिक्स घेतल्या तरी देखील चालेल. पंचवीस ग्रॅम मी हालीम घेतलाय, अशा प्रकारे असतो हालीम दिसायला ब्राऊन कलरचा. त्यानंतर पंचवीस ग्रॅम मी इथे खसखस घेतली आहे. इथे सुकं खोबरं घेतलंय मी, हे अगदी बारीक किसून घेतलंय मी, हे पाव किलो घेतलंय. खारीक पावडर जी आहे, खारीक मी अख्खे खारीक आणून कुटून त्याची मिक्सरला पावडर घे करून घेतली आहे. पहिले त्याच्यातले बिया काढून घेतल्या, नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे केले आणि मिक्सरला एकदम बारीक थोडे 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 करून असे वाटून घेतले. एकदम लावलं तर मिक्सरचं प्लेट खराब होण्याची शक्यता असते, म्हणून थोडे थोडंच लावायचं आपण. त्यानंतर इथे गूळ घेतलंय मी. गूळ आता सध्या हे मी चारशे ग्रॅम घेतलंय. गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. इथे मी ही ज्येष्ठमध पावडर घेतली आहे एक टेबलस्पून, जायफळ पू पूड घेतली आहे एक टीस्पून, वेलची पूड घेतली आहे एक टीस्पून, सुंठ पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून आणि तूप आपण लागेल तसं वापरणार आहोत. तुपाचा अंदाज असा आपल्याला पटकन सांगता येणार नाही, पण एक मोठा कप भरून आपल्याला तूप लागतंच या लाडवांसाठी. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यात आपण सुरुवातीला हालीम आणि खसखस भाजून घेणार आहोत. एकदम मंद गॅसवर हालीम भाजून घ्यायचा आहे, नाहीतर पटकन तो जळतो आणि मग कडवट लागतो. इथे मी कढईत हालीम घेतलाय आणि हालीम आपल्याला मंद गॅसवर अगदी भाजून घ्यायचा आहे. जर आपण गॅस मोठा ठेवला ना तर तो पटकन जळून जातो, काळा होतो आणि मग तो चवीला चांगला लागत नाही. कोरडाच भाजायचा आहे, तूप वगैरे काहीही घालायचं नाही आहे आपल्याला. कढई मी गरम करून घेतली होती, त्याच्यामुळे ह्याला भाजायला वेळ लागणार नाही जास्त.
लाडू करताना जर तुम्ही थोडी थोडी तयारी अगोदर केली ना तर मग लाडू करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे काजू बदाम वगैरे कापून ठेवले, पूड पूड तर माझ्या नेहमी केलेलंच असतात, मी तुम्हाला दाखवलंच आहे पूड, वेलची पूड, जायफळ पूड कशी घरी करून ठेवायची ते. त्याच्यामुळे तशा पूड असल्या मग आपल्याला पटकन लाडू वगैरे बरा करायला बरं पडतं, नाहीतर वेलची बरीच वाया जाते आपली मोठे मोठे तुकडे करून वगैरे असं. आज तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने ह्याचं प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे गोडाचं गुळाचं प्रमाण बऱ्याच जणांना कळत नाही, गोंधळ होतो बऱ्याच वेळेला, कारण कधी कधी आपण कसं प्रमाण कमी जास्त घेत असतो. मग अशा वेळेला प्रमाण कसं घ्यायचं हे तुम्हाला दाखवणार आहे मी. त्यासाठी आधी सगळी आपण ही तयारी करून घेऊया, नंतर दाखवते तुम्हाला. इथे मी या लाडवामध्ये मेथी ॲड केली नाही आहे. मग तुम्हाला जर यात मेथी ॲड करायची असेल तर तुम्ही याच्यात दहा ग्रॅम मेथी ॲड करू शकता. मी मेथीचे वेगळे लाडू बनवणार आहे म्हणून ह्या लाडवात मी मेथी ॲड करत नाही आहे. आता हालीम आपला भाजून तयार आहे, त्यातनं असा तडतड असा आवाज यायला लागलाय. आता मी हा काढून घेते. आता हालीम झाला आपला. आता यातच मी खसखस भाजून घेते. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काळे पांढरे असे तीळ पण याच्यात एक एक टेबलस्पून भाजून घालू शकता, ते पण छान लागतात. मी उकड्या तांदळाच्या लाडवामध्ये नेहमी वापरते, कारण ते असे दिसायला आणि असे मध्ये मध्ये खायला ना छान वाटतात तसे. हे लाडू तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलं अगदी आवडीने हे लाडू खातात, कारण मी श्रेयसला हे नेहमी टिफिनमध्ये देते. आता हा खसखस सुद्धा आपला भाजून झालाय, त्याचा पण रंग थोडा बदललाय, इतपतच भाजायचा आहे, जास्त काळा करायचा नाहीये. हा पण आता काढून घेते मी. आता कढईमध्ये मी अगदी अर्धा चमचा तूप घालते. ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत. बदाम घालते या आणि हे भाजून घेते मंद गॅसवर. तुम्हाला ड्रायफ्रूटची थोडीशी पावडर करायची असेल तर मिक्सरला तुम्ही फिरवून घ्या. यात तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील, समजा तुम्हाला यात अक्रोड घालायचे असतील किंवा जर्दाळू वगैरे ॲड करायचे असेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्या चारोळीसुद्धा यात ॲड करू शकता. आता हे बदाम आपले भाजून झालेत, आता हे काढून घेते मी. आता कढईत पुन्हा मी थोडंसं तूप घालते आणि त्यात काजू भाजून घेऊया आपण. एकत्र ड्रायफ्रूट्स भाजायचे नाहीत, वेगवेगळे भाजायचे, म्हणजे कसे खमंग भाजले जातात व्यवस्थित ते. आणि तूप पण खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं तूप घालून भाजून घ्यायचे, म्हणजे तुपाचा जो खमंगपणा आहे ना तो उतरतो आणि ड्रायफ्रूटचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जातो.
आता हे काजूसुद्धा आपले भाजून झालेत, मी हे काढून घेते. आता याच कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं तूप टाकते आणि त्याच्यावर हे बेदाणे आपले सगळे परतून घेऊया. बेदाणे तुम्हाला वाटलं की खूप मोठ्या साईजचे आहेत तर त्याचे तुम्ही दोन दोन तुकडे करून देखील घेऊ शकता. आता हे बेदाणे पण झालेत आपले भाजून, हे काढून घेते मी. आता कढईमध्ये मी सुकं खोबरं भाजून घेते. सुकं खोबरं भाजायला मी तूप वगैरे काय घालणार नाही आहे, कारण आत्ता आपण तूप आणि ड्रायफ्रूट्स भाजूनच घेतले होते ना, त्याच्यामुळे ऑलरेडी आपल्या कढईला तूप लागलेलंच आहे, म्हणून मी कोरडंच हे खोबरं भाजून घेणार आहे. आणि सुकं खोबरं असल्यामुळे त्याला तेल सुटतंच, वेगळं असं तूप घालायची आपल्याला आवश्यकता नाही. हे मी कोरडंच भाजून घेणार आहे. एकदम बारीक किसून घेतलं आहे मी हे, नाहीतरी मग आपण हाताला हाताने आपल्याला हे चुरडायचंच असतं. तुम्ही मोठं किसून नंतर हाताने चुरून घेतलं तरी देखील चालेल. खोबरं भाजताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा, नाहीतर खोबरं जळून जाणार आपलं. कारण कढई आता तापलेलीच आहे, आपण एवढं सगळं भाजून घेतलं ना तेवढ्यात कढई आपली चांगली तापून राहते. आता हे खोबरं माझं भाजून झालंय, तुम्हाला दिसत असेल लालसर कलर आलाय त्याला. इथपर्यंतच हे भाजायचं आहे, जास्त काळपट करायचं नाही. आता गॅस बंद करते मी आणि हे खोबरं प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण खोबरं काढून घेतलंय. आता ही खारीक पावडर जी आहे ती भाजून घेऊया आपण. इथे मी खारीक पावडर कोरडीच भाजून घेणार आहे. बघा कशी मस्त लावली आहे मिक्सरला. आणि रेडीमेड खारीक पावडर पण आपल्याला मार्केटमध्ये मिळते, ती आणली तरी देखील चालेल. आता ही खारीक पावडर आपली भाजून झाली आहे, मस्त त्याचा सुवास सुटलाय, इथपर्यंतच भाजायची. आता गॅस बंद करते मी आणि ही काढून घेते. आता आपण डिंक तळून घेऊया. मी इथे तूप घालते, एकदम जास्त तूप घालायचं नाही, मी थोडं थोडं तूप घालून डिंक तळून घेणार आहे. आता इथे तूप आपलं गरम झालंय चांगलं, तुम्हाला दिसत दिसत असेल. आता याच्यात थोडा थोडा डिंक घालून मी तळून घेणार आहे. खूप घालायचं नाही, नाहीतर तो असा गिचका होणार त्याचा, असा मोकळा त्याला फुलायला वाव मिळायला पाहिजे. असं मग लगेचच फुलतो तो. आता तूप तापल्यानंतर एकदम स्लो गॅस ठेवलाय मी, स्लो गॅसवरच आपण डिंक तळून घेणार आहोत.
हे बघा, असं कुरकुरीत झाला पाहिजे. आता हे गाळून आपण काढून घेऊया. बाजूला आपण लगेचच एखादं भांडं घ्यायचं स्टीलचं वगैरे, म्हणजे त्याच्यात डिंक काढून ठेवता येईल आपल्याला. हे पहा, असा आवाज आला पाहिजे, एवढा तो कुरकुरीत तळला गेला पाहिजे. असाच आता सगळा डिंक आपण तळून घेऊया. तूप पूर्ण निथळून काढून घ्यायचा डिंक सगळा. आता माझा सगळा डिंक तळून झालाय. हा भाग असा मस्त तळून झालाय, कुरकुरीत एकदम. आता गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं आणि लाडू कसे बांधायचे ते मी तुम्हाला दाखवते. नंबर तीन, डिंकाचे लाडू. आता हे सगळं आपलं साहित्य भाजून झालंय. मी गूळ किसून घेतलंय. आता प्रमाण कसं घ्यायचं ते पण दाखवते. डिंक जो आहे तो आपल्याला एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने चुरून घ्यायचं, ते पण दाखवते कसं ते. आता ज्या कोरड्या पावडर आपण घेतल्या होत्या त्या सगळ्या आपण घालूया. ही ज्येष्ठमध पावडर, त्यानंतर वेलची पूड, ही जायफळची पूड आहे आणि हे सुंठ पावडर. ह्या सगळ्या कोरड्या पावडर घालून घेतल्या. आता त्याच्यात मी डिंक चुरून मिक्स करून घेते. हा डिंक मी कढईत काढून घेतलाय. ह्या ग्लासने असा आपण चुरून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवला तरी चालतो, पण ते एकदमच पावडर होऊन जाते. असा त्याचा क्रंचीनेस जो आहे ना तो टिकला पाहिजे, म्हणून मी असा ग्लासने त्याला थोडंसं क्रश करून घेणार आहे. बघा किती कुरकुर कुरकुर असा आवाज येतोय त्याच्यातनं, एवढा छान तो तळला आहे आपण. थोडासा थंड झाल्यानंतरच त्याची पावडर करायची, म्हणजे पटकन व्यवस्थित पावडर होते त्याची. आता या सगळ्या डिंकाची मी अशी पावडर करून घेतली आहे, असं एकदम पेस्ट नाही, हे बघा थोडं जरा जरा असं दाणेदार असं करून घेतलंय. आता हे लाडवात आपण मिक्स करूया. लाडू आता हा डिंक पण यात मी घातलाय. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचंय, असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. खसखस तुम्हाला असा मोठा आवडत नसेल तर थोडासा मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालतो. आपण जे डिंक तळायला तूप घेतलं होतं ना तेवढं सगळं तूप लागलं आपल्याला, अजून घालावं लागलं नाही. हाताने असं थोडासा दाब देत एकत्र करून घ्यायचं, म्हणजे चांगलं एकजीव होतं.
आता हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव झालं आहे असं मी मुरडून थोडंसं एकजीव करून घेतलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना हे आपण मोजून घ्यायचं आहे. मी मगाशी ज्याच्यात डिंक तळून घेतला होता ना तेच भांडं घेतलं आहे, कारण त्याला तूप लागलेलंच आहे ऑलरेडी. उगाच जास्त भांडी भरायची नाहीत. आपण आपण जी कढई घेतली होती ना तळायला तीच मी बाजूला ठेवली आहे. हे आता एक भांडं बरोबर दोन भांडी भरून आपलं हे मिश्रण तयार होतं. हे पहा, हे दुसरं भांडं, हे बघ बरोबर दोन भांडी हे मिश्रण तयार झालं. आता हे जे मिश्रण आहे ना त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे पाऊण भा पाऊण भांडं हे भरून आपल्याला गूळ घ्यायचं आहे, म्हणजे आपलं गुळाचं प्रमाण बरोबर होतं. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर एक भांडं भरून गूळ घेतलं तरी देखील चालेल. आता त्या एका भांड्याचं वजन, एक भांडं गूळ किती होतं वजनाने ते पण मी तुम्हाला सांगते. हे आधी काढून घेते इथे. हे पहा, हे एक भांडं भरून मी इथे गूळ वापरलं आहे. बरोबर चारशे ग्रॅम गूळ आहे हे किसलेलं, एवढं आपल्याला या लाडवांसाठी गूळ लागतं. आता इथे तुम्ही याची टेस्ट अजून वाढवण्यासाठी थोडीशी पिठी साखर देखील ॲड करू शकता, ती पण छान लागते. पण मी इथे पूर्णपणे गूळ वापरणार आहे. आता आपण काय करायचं आहे की ह्यातलं जे अर्ध गूळ आहे ना तेच पहिल्यांदा गरम करायचं आहे. एकत्र दोन्ही हे केलं आणि तुम्ही गूळ घातलं ना तर लाडू आपला शेवटपर्यंत व्यवस्थित बांधला जात नाही. म्हणून काय करायचं, अर्ध अर्ध मिश्रण आपण करून मग त्याच्यात गूळ वितळून घालायचं. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ आपल्याला मेल्ट करून घालायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे ना ते मी अर्ध बाजूला काढून घेते आणि अर्ध वितळून घेते. आता इथे मी ह्या मिश्रणाचे दोन भाग करून घेतलेत, तसेच गुळाचे पण दोन भाग करून घेतलेत. कढईत आता मी पहिल्यांदा हा गूळ वितळून घेणार आहे. थोडंसं मी याच्यात तूप घालणार आहे एक चमचाभर आणि हे वितळून घेते. आता हे गूळ मी फक्त मेल्ट करून घेतलं आहे. हे पहा, लगेचच हे घट्ट व्हायला लागतं, पाक वगैरे बनवायचं नाही आहे, फक्त गूळ आपल्याला मेल्ट करायचं आहे. आणि हे अर्धच गूळ घेतलं आहे, अर्ध मी बाजूला ठेवलं आहे आणि हे अर्ध मिश्रण घेतलं आहे. फक्त एक लक्षात ठेवा, जेव्हा हे मिश्रण आपण मोजतो ना तेव्हा हे मिश्रण घेताना थोडंसं दाबून मोजायचं, हलक्या हलकं हलकं नाही मोजायचं. आणि गूळ जे आहे ते हलक्या हाताने घ्यायचं, दाबून गूळ घ्यायचं नाही, म्हणजे प्रमाण बरोबर होतं. आता हे ह्या गरम गुळात मी हे सगळं मिश्रण घालून घेते आणि हे लगेचच मिक्स करायचं.
मिश्रण खूप गरम आहे त्याच्यामुळे सावकाश मिक्स करायचं. आता इथे तुम्हाला वाटलं की लाडू तरीसुद्धा बांधला जात नाहीये तर मग थोडंसं तुम्ही तूप गरम करून याच्यात घालू शकता, पण हे मिक्स केल्यानंतर लागतच नाही, कारण आपण डिंक वगैरे तळायला तूप वापरतोच ना, तेवढं तूप पुरेसं होऊन जातं. अगदी सोपी पद्धत आहे डिंक लाडू बनवायची, तुम्ही कधीही लाडू हे बनवू शकता. फक्त आता हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे लाडू व्यवस्थित वळला जातो आपला. आता अजून एक टिप सांगते तुम्हाला, जेव्हा मोठ्या प्रमाणावर आपण हे लाडू बनवतो ना तेव्हा काय करायचं, एका दुसऱ्या एका कढईत खाली गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्याच्या वर हे पा ही कढई ठेवून द्यायची, म्हणजे खालच्या गरमीने ना हे मिश्रण साकळत नाही, म्हणजे असं एक एकजीव एकजीव म्हणण्यापेक्षा घट्ट होत नाही, ते मऊच राहतं, तुम्हाला लाडू व्यवस्थित बांधता येतात. कधीच सगळ्या ह्याच्यात एकत्र गूळ घालायचं नाही, लक्षात ठेवा, नाही तर लाडू बांधायला खूप त्रास होतो. आता हे गरम गरमच मिश्रण मी थोडंसं मिक्स करते. खूप गरम आहे हे, गूळ हाताला पटकन चिटकतं. आता हे सगळं मिश्रण मी चांगलं एकजीव करून घेतलंय अशा प्रकारे मुरडून मुरडून, अजून पण गरमच आहे हे, पण लाडू त्याचा असा व्यवस्थित असा बांधला जात नाहीये, जरासं ते तुटतंय, म्हणजे थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे याच्यासाठी. मी तूप गरम करून घेतलंय, ते गरम कडकडीत तूप मी थोडंसं याच्यात घालते. एकदम गरम करून घ्यायचं तूप. पाववाटी तूप घेतलंय मी, जास्त नाही घेतलंय, लागेल तसं वापरायचं, एकदम असं ओतायचं नाही तूप. आता बघूया लाडू आपला बांधला जातो काय. आता लाडू व्यवस्थित बांधला जातोय. आता मी लाडू सगळे करून घेते असे. आता साईज जी आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसे पाहिजेत, मीडियम किंवा मोठे पाहिजे तसे तुम्ही करून घेऊ शकता. हे लाडू कसे घरातले सगळेच जण अगदी आवडीने खातात. ड्रायफ्रूट्स आहे, डिंक आहे, सगळं घातल्यामुळे त्याची चव पण अजून वाढते. हे बघ, अशा प्रकारे हा लाडू व्यवस्थित बांधला जातो. बघा कशी मस्त त्याचं टेक्स्चर आलंय ते, अगदी परफेक्ट असा लाडू आपला हा तयार आहे. असेच आता मी सगळे लाडू करून घेते.
मिश्रण गरम असतानाच लाडू करायचे आहेत, थंड झाल्यानंतर हे लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत आपल्याला. हात बघा माझा लाल झाला आहे पूर्ण. तर सगळे लाडू मी करून घेते, नंतर तुम्हाला सांगते. आता हे अर्धे वळून झाले ना माझे की मग याच कढईत मी पुन्हा गूळ वितळवून घेणार आहे एक चमचा तूप घालून, आणि त्यात उरलेलं जे अर्धं मिश्रण आहे ना आपलं ते मिक्स करणार आणि आता तुम्हाला दाखवलं तसंच थोडंसं तूप गरम करून घालून ते लाडू वळून घेणार आहे. ते मग दाखवते तुम्हाला, सगळे लाडू झाल्यानंतर पुन्हा दाखवते. आपण जे सगळं साहित्य घेतलं होतं त्याच्यात बरोबर पन्नास लाडू तयार झाले आहेत. एकसारख्या आकाराचे मी केले तिथे लाडू तुम्हाला दिसत असतील. आता तुम्ही लहान मोठे जशी साईज कराल त्याप्रमाणे लाडवाची संख्या कमी जास्त होईल, पण मी हे बरोबर पन्नास लाडू झालेत माझे. असे हे परफेक्ट लाडू तुम्ही पण ट्राय करा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा.